पतंगराव कदम यांच्या पुतळा आणि लोकतीर्थ स्मारकाचे उद्या लोकार्पण. राहुल गांधी, शरद पवारांसह अनेक दिग्गज नेते उपस्थित राहणार. काँग्रेसचे दिवंगत नेते, भारती विद्यापीठाचे संस्थापक कुलपती, माजी मंत्री आमदार डॉक्टर पतंगराव कदम यांचा पूर्णाकृती पुतळा आणि लोकतीर्थ स्मारकाचे लो- काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांच्या हस्ते लोकार्पण होणार आहे. डॉक्टर पतंगराव कदम यांनी स्थापन केलेल्या सोनहिरा सहकारी साखर कारखान्याच्या परिसरात दहा एकर जागेवर हे दिमाखदार स्मारक साकारलेलं आहे. या परिसरात पतंगराव कदम यांचा अठरा फूट उंचीचा पूर्णाकृती पुतळा उभारण्यात आला आहे. स्मारकाच्या प्रवेशद्वारात स्वागत कक्ष आणि स्वागत कमान उभारण्यात आलेली आहे. येथून स्मारक परिसरात जाताना स्वच्छ आणि सुंदर रस्ते, रस्त्यालगत फुलझाडी दिसते आणि समोरच काही अंतरावर आकर्षक विठ्ठल रुक्मिणी, तुळजाभवानी आणि श्री गणेश मंदिर उभारण्यात येत आहे. या तीनही मंदिरांवर कोरीव नक्षीकाम केलं जात आहे. स्वागत कमानीतून पुढे उजवीकडे डॉक्टर पतंगराव कदम यांचे स्मारक आणि पूर्णाकृती पुतळा उभारण्यात आलेला आहे. या स्मारक स्थळाकडे जाताना दुतर्फा वाहतं पाणी, कारंजे, फुलझाडे, दोन्ही बाजूला विस्तीर्ण हिरवाई साकारण्यात आली आहे आणि या स्मारक परिसराला लोकतीर्थ असं नामकरण करण्यात आलं आहे.
दिनांक पाच सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी जो देश पातळीवर आपण शिक्षक दिन म्हणून साजरा करतो, अशा महत्त्वाच्या शिक्षक दिनानिमित्त महाराष्ट्राचे ज्येष्ठ नेते आणि राज्याचे माजी मंत्री आदरणीय भारती विद्यापीठाचे संस्थापक आदरणीय पतंगरावजी कदम साहेबांच्या लोकतीर्थ या स्मारकाचा लोकार्पण सोहळा व त्यांच्या पुतळ्याचा अनावरण आदरणीय देशाचे ज्येष्ठ नेते व विरोधी लोकसभेचे विरोधी पक्षनेते आदरणीय राहुलजी गांधींच्या शुभ हस्ते, देशाचे ज्येष्ठ नेते आदरणीय मल्लिकार्जुन खरगे साहेब, त्याचबरोबर देशाचे ज्येष्ठ नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब आणि तेलंगणाचे मुख्यमंत्री आदरणीय रेवंत रेड्डींजी यांच्या प्रमुख उपस्थितीत उद्या संपन्न होतोय. ज्या मातीतून पतंगरावजी कदम साहेबांनी त्यांच्या सार्वजनिक जीवनाची सुरुवात केली, ज्या गोरगरिबांचा माता भगिनींचा आशीर्वाद घेऊन अशा पलूस कडेगावच्या मातीत कडेगाव या ठिकाणी हा मेळावा संपन्न होणार आहे आणि त्याला प्रचंड लाखोच्या संख्येने गर्दी अपेक्षित आहे. आणि मला खात्री आहे की उद्या खऱ्या अर्थाने पतंगरावजी कदम साहेबांनी एक राज्याचे मंत्री म्हणून शिक्षण क्षेत्रात, भारतीय विद्यापीठाच्या माध्यमातून आरोग्य क्षेत्रात आणि इतर सुद्धा एक जे काही आरोग्य, शिक्षण, क्रीडा या क्षेत्रात काम केलं पन्नास वर्ष, त्यांच्या कार्याला अभिवादन करणारा उद्याचा कार्यक्रम ठरेल.
आज तुम्ही किती मिस करताय साहेबांना, त्यांचा ऐकण्याला?
नाही, खरंच मी एक मुलगा म्हणून माझ्या जीवनाच्या प्रत्येक प्रसंगात प्रत्येक दिवशी त्यांना मिस करतो. अनेक प्रसंग आले, कधी हसण्याचे प्रसंग आले, कधी संघर्षाचे प्रसंग आले, कधी या सगळ्या प्रसंगात त्यांची आठवण होती आणि त्यांनी एक मुलगा म्हणून मला कसा आधार दिला असता, कसं मार्गदर्शन दिलं असतं. पण मला माहिती आहे की एक मुलगा म्हणून ते माझ्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत. त्यांच्या रूपाने आज माझ्या पलूस कडेगावची जनता लाखोनी माझ्या पाठीशी उभी आहे, त्यांचाही आशीर्वाद माझ्या पाठीशी.
अपुरा इच्छा तुमच्या माध्यमातून.
नाही, मला असं वाटतं कदम साहेबांना खूप काय मिळालं. ज्यांच्या पायात चप्पल नव्हती, ज्यांचे आईवडील अशिक्षित होते, ज्यांना शिक्षणासाठी फी परवडत नव्हती, ज्यांनी तीन वर्ष शिक्षक म्हणून काम करत असताना हडपसर इथल्या शाळेत लॅबोरेटरीमध्ये झोपून काढले, अशा पतंगरावजी कदम साहेबांना महाराष्ट्राने भरभरून प्रेम दिलं, SANGLI च्या लोकांनी प्रेम दिलं, पलूस कडेगावच्या जनतेने प्रेम दिलं आणि त्यात समाधानी राहिले. जे जे काय मिळालं त्या सगळ्या मिळालेल्या पदांचं त्यांनी महाराष्ट्राच्या जनतेसाठी, SANGLI च्या जनतेसाठी वापर केला आणि त्यात ते समाधानी राहिले.
Bureau report, S B N Marathi, Sangli.